हं?
घर जला दिया मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो तेरा यार मिल गया.
काळे काळे काय म्हणत असता तो?
काय म्हणायचं तुला?
मग काही नाव गाव आहे का नाही मला?
शांत बस.
चिकण्या बायकोला यांनी माहेरी पाठवली आणि माहेरी पाठवली, एक बाई बंगाली पटवली.
अजून नाच चांगली
कुठं चालली माझी?
हलकट काम नसलं का तुलाच
कस काय मला विचारलं होतं कुठं चालली आणि काय चालली?
काय झालं काय ना?
नेतात, चांगलं भारी काम असलं का
मग मी काय साधी बाया माणूस आहेत काय?
नाही नाही,
मग मागे पडतात.
मग मुख्य मुख्य
डेंजर आहे तू. काय झालं नको. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या खूप दिवसातून एक नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? चांगलेच असतात असं मला वाटतं.
हलकट मिस्त्री
तर पाऊस बघा, आत्ता सकाळी सकाळी पाऊस झाला आहे, नऊ साडेआठ नऊ वाजलेले इथं.
काम काम नसलं की तुला नेते, काम नसलं का मग घरी ठेवते.
आता
पावसात सगळे चिडचिड झाली आहे बा इथं, खूप पाऊस झालेला आहे.
मी चाललेले आहे.
हा?
कुठं चालली मम्मी?
कुठं चालली माझी?
हलकट काम नसलं का तुलाच
कस काय मला विचारलं होतं कुठं चालली आणि काय चालली?
काय झालं काय ना?
नेतात, चांगलं भारी काम असलं का
मग मी काय साधी बाया माणूस आहेत काय?
नाही नाही,
मग मागे पडतात.
मग मुख्य मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी, मुख्यमंत्र्याची बहीण.
डेंजर आहे तू. काय झालं नको विचार.
मी आता चालले परत पंधराशे काढायला.
आहे का नाही? हा
आलेत माझ्या आलेत माझ्या भावाचे पंधराशे हे.
पंधराशे आले काय परत?
काय म्हणला?
पण उपाशी तापाशी नाही जात मी, भाकर तुकडा खाऊन जात असते,
हा तसंच आहे.
काय खबर राहिली?
बदाड पोट करीत असते मग जात असते मी,
उघडली सांगू.
दुपारी
अशी जात नाही मी.
अरे काय करायचं, लाडक्या बहिणीचे पैसे तुमचे
लाडक्या बहिणीचे पैसे म्हणजे कोण आहे ग ते मला म्हणणार लाडक्या बहिणीच्या पैशाचं?
आणा ना मग बाजार हाट किराणा.
हा लगेच लाडक्या बहिणीचे पैसे आणा. मी काय साधी बाई आहे काय?
लय डोळा लय डोळा तुमचा पैसे, लय डोळा आहे म्हणा लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी
आ मी काय साधी बाई आहे का? मला विचारू राहिले तर का नाही का कुठं चालली कुठं चालली? मी काय साधी बाई नाहीये.
डेंजर आहे का मम्मीला?
डेंजर म्हणजे मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी, लाडकी.
नाही तू तुला नाही येत का लाडक्या बहिणीचे पैसे?
आ
आई येते
मला डोलाचे पैसे होते.
लाडक्या बहिणीच नाही येत?
ती श्रावण बाळाच्या याच्यात पसरली,
<laughs>
श्रावण बाळाच्या याच्यात पसरली. डायरेक्ट मला म्हणतात साडी घातली रे घातली का लगेच मला विचारतात कुठं चालली कुठं चालली. आ
किती तारखेची? पाच का सहा?
आई काय करते घरात काय माहिती.
अरे फोन लावायचा होता ते चार्जिंगला, चार्जिंगला फोन लावायचा होता.
सहा तारखेची.
मग नाही ना ते चार्जर, हे चार्जर
शनिवारी जाऊ, शनिवारी.
तिकडच्या घरात असेल ना.
शनिवारी नाही, गुरुवारी म्हण. गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. गुरुवारी जाऊ, गुरुवारी.
चला मित्रांनो, चल तर दाखवतो तुम्हाला आज आता काय आहे नियोजन, काय नाही, कसं आहे काय आहे. खूप दिवसातून ब्लॉग बनत आहे, शॉर्ट व्हिडिओ दररोज सोडितोय आम्ही, पण आता ब्लॉग बनवलेला नाही खूप दिवसात.
अरे दररोज एकदा फोन लावते म्हणलं तिकडं नाही चार्जर. सुनीताकडे चार्जर
चार्जर दिलंच आहे ना.
ढवळ्या का काय?
काळ काळ.
काळं नाही तिथं.
ओ रात्री तुम्ही फोन चार्जिंग लावला होता ना आईचा?
डावला.
तिथं तिथं होतं ना, तुला दिलं नाही चार्जर ती?
मी लावलाच नाही चार्जिंगला.
कुठं आहे मग चार्जर?
वाटलीभर पाणी घेते.
होय का आईचं चार्जर?
हं?
अय काळे,
आईचे चार्जर काळे काळे काय म्हणत असता तो?
मग काय म्हणायचं तुला?
मग काही नाव गाव आहे का नाही मला?
शांत बस,
शांत बस म्हणजे
शांत बस. लागन ते मोबाईल फुटन काळे,
शांत बस मग. फुटलं तर फुटलं,
फुटला तर मग तो हात फुटन.
मी डोकं फोडीन मग तुमचं. नाही चार्जर
कस काय नाही
त्या पण त्या आईने तेलाच्या बाटल्या गोळा करून आणल्या तो खंड्यावरच्या त्या पण.
काय काय आणलं आहे ते वाटल्या गोळा करून?
ओ आई नाही इथं चार्जर
कुठं आहे मग एवढं बाटल्या काय गोळा करून आणले आहे तो?
किती काय तेल निघलं त्याच्यात ना, फेकून देतात केला केला सगळं कामाला.
कुठं चालली तू?
कुठे किती तेल निघलं काय नाही, लावलं पण डोक्याला.
कुठं? सगळ्या बाटल्या गोळा करून आणल्यात आईनी आणि हे करून राहिली, डोक्याला लावून राहिली तेल त्याचं.
मी काय करते,
एक मोठी बॉटल आणून होतो वरती आल्यास म्हणजे कसं चार पाच दिवस जाते. आज संपले वाटतं ते डोक्याचं तेल मित्रांनो आमचं.
आपल्याला डाळ आहे, मी भात टाकते,
डाळ
चिकनचं कालवण आणि चपात्या करते.
बरोबर. मला चहा नाही दिला पियाचा अजून.
तुम्ही तोंड धुतलं का?
तोंड धुतलं का? आंघोळ केली मी आंघोळ. ह्या पहा मित्रांनो, मी आंघोळ केली आणि हे म्हणते तोंड नाही धुतलं का तुम्ही.
तुम्ही वाटणा नाही आंघोळ केल्यावर काय
मग कसं काय नाही वाटणार आहे, कसं काय नाही वाट राहिलं?
वाटलं का म्हणजे कधी पण
गंध नाही लावला फक्त मी आज, आणि कंगा नाही फिरेला.
त्याच्यामुळं कंगा काय
कंगवा कंगवा कंगा काय म्हणते त्याला?
कंगा कोंगवा
कंगवा
कोंगा
काय म्हणते तर कंगी म्हणते, कंगी.
कोंगवा कंगी नाही म्हणत त्याला,
मग
कोंगा म्हणते कोंगा.
मी कंगाच म्हणत असतो, मला ती सवय लागली लहानपणापासून. आपण कसं गावठी माणसं आहे, आपल्याला कंगी हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय, हॉटेल प्रिया यायलाच लागतंय.
हॉटेल काय भाग्येश काय अयो
हां
हॉटेल बिटेल नाही बाबा, आपण आपण गरीब माणसं आहे, घरदार सांभाळणार.
काय आहे मग? हा
मग काय दोन टाकू का तसे टाकू तांदूळ?
कसे टाकतोय पद्धतीने चांगलेच येतात, नाही धुतले तरी काही अडचण नाही त्याला.
हा फक्त उंदरं बिंद्र हागलेले त्याच्यात थोडे थोडे
उंदरं काय जाते एवढ्या मोठ्या डब्यामध्ये तिथं.
तिथं कुपनात.
हां त्याचे याचे का राशीनचे तांदूळ आहे का ते?
मग भारीतले कधी खायचे तुम्ही?
बाहेरातले कधी किती दिवस खाल्ले तर आत्ता डब्यातले संपले तर. हे बघ डबा काय याच्यात असं देण्यात तांदूळ थोडीशी.
हम्म फुकेल पण खायना पण फुकेल.
नाही नाही मोकळी झाली बरं.
द्या.
ऐ
मित्रांनो बघितलं का, असले तरी नाही म्हणती, खाऊ खाऊ कटळी ना आता म्हणती भारी म्हणले तांदूळ नाही. त्या अलीकडचा गॅस कमी कर ना, चहा आहे ना खराब हे होऊन जाईन, जळून जाईन सगळं. ओय
जळालेलं द्यायचं आहे तुम्हाला चहा.
बघ ह्यो चहा आहे ना जळून जाईन पिया सगळं. काय म्हणतोय मी?
जळालेलं चहा द्यायच्या लायकीची आहे तुम्ही.
आणि तू तू पी भारी भारी चहा, खाऱ्या खाल्ल्या चहा पिली, ती बिस्किटं खाल्ली, ती बिस्किट आहे मित्रांनो, तेव्हा सगळं खाल्लं येईन मला आहे ना चहा सुद्धा नाही देऊ राहिली.
मीठ टाकलं का नाही? द्यायचं आहे पण थोडा जळाल्यावर द्यायचं आहे, आत्ताच नाही द्यायचं ते.
त्यात हे टाक, दूध टाक अजून,
एकट्या पुरताच बनवायचं आहे.
मग टाक ना दूध अजून, मग
एवढा चहा पितात का तुम्ही?
एवढा चहा मग एक कप तर भरला पाहिजे ना. थोडं दूध टाक फक्त, साखर नको टाकू, जादा गोड होईल. अय अरे साखर नको टाकू, दूधच टाक.
हम्म. हे साखर आहे काही चक्र मग
तू नाही म्हणली नाही म्हणून म्हणलं परत
पट्टी टाकावं लागून थोडी
काही टाक.
साखर.
तर मित्रांनो आम्हाला त्या दिवशी मीटर तुम्हाला दाखवलं होतं ना, मीटर आलेलं, तर इथं ठोकलेलं आहे ते. वा इथं लाईटचं फिटिंग केली होती दिवशीचं, मग इथं ठोकलेलं आहे मीटर ते. मम्मी ते काय करते, मम्मी काय करते, आवरलं की नाही? तो शावबाला जायचे ना तुला?
काय नाही, आता मी चालले, मी बँकेत चालले आता अगोदर अगोदर बँकेत चालले.
अगोदर बँक येला घे ना बाय उलशिक, मला जाऊस तर, मला जाऊस तर तर मला जाऊस तर का कडावर नाही ना, मला जाऊस तर कडावर घे दुकानात गेल्यावानी करणं चला ना.
आता तिला कुठं न्यावं? तिच्या आई करते ना तिला. नाही नाही, तिच्या आई करते तिला.
मग ये ती
अगं बाई तुला काय सांगू, ती पोरगी
मम्मी चालली आता
येई ना
मला काय करीन
बँकेमध्ये.
मायाकून होऊन निघा ना,
ते
आणि ते राहिली पाहिजे ना. काय ती वर कशी करती
मायाकून निघा ना ती. चल
पाहिले माझ्याकडे राहिली पाहिजे ना ती.
आणि ती लाज ती कम काय माहिती का आता काय नवरदेव आलाय तिला बघायला.
लाज ती कायची,
आईकड राहायचंय तिला, आईकड.
हा होय, नवरदेव आलाय बघायला तुला म्हणून लाज ती निसती.
अंग टाकून देऊ राहिली आईवर.
अगं हिच्याकडे जाय ना ती, मायापाशी बसून जाय.
करायचा का नवरा तुला? करायचा काय ती काय निसती.
नाही
चला.
प्रिया काय करते काय
नवऱ्याच्या ढिंगलं पडले तर पण नवरा
धर ना,
माहिती आतमध्ये.
नाही करायचा आणि भावरा नाही करायचा कवर.
धर ना पटकन हाय का हे बाई, तिला घे ना, आम्हाला जाऊ दे ना गा.
ए बाई, ए बाई.
तिच्या आई करते ना.
प्रिया मॅडम
चल गं.
अजून स्वयंपाकच चाललेला आहे प्रिया मॅडमचा.
जा बाबा तुम्हाला काय इथं.
तिकडच्या घरात चार्जर आईचं सापडणंच, मम्मी कुठं ठेवलं काय माहिती.
चार्जर सापडेल तिकडे घरात असेल ना चार्जर, बघा ना.
हा ना.
आणि ते अं, घरात काय होतं, ते खर्चिले का पैसे तसेच खर्च जात येत.
हम्म. हा खर्चून जाते.
आणि मग असे तुम्हाला काय अन नुसते आपले अन दोन दोन तीन तीन हजार रुपये बाजार आणायचा, तेल पाणी आणायचं, हे आणायचं ते आणायचं, सारे खराचण्यात जाते तो.
हम्म.
आणि काही एखाद्या घरांचं काही करून ठेवलं म्हणजे आड नडीला काम येतं माणसाला, माणूस पटकन जातं आणि तेवढंच गहाण टाकीत.
पिडूक माडूक करून ठेवल्यावर असं इथे जाते शावगावला आता.
मग आता काय शावगोल चालले काय काहीतरी करायला?
शावगावला जाते आणि एखाद्या घरांचं मला काहीतरी करून घेऊन येते. असे लेक नाही तर वर खाऊन घ्यावा आणि सून नाही तर वर लेवून घ्यावा.
हम्म.
काम कामाला चालले कामाला.
कवशी घेशील आई आता पाण्या पावसाचं आहे आई.
हा
पाऊस येतोय.
हे एवढं हो, दरवाजा लावून घ्या,
आई ते चाललेले रानात आता कामाला.
दरवाजा लावून घ्या. कामाला चालले, कामाला चालले.
तू चाललेली आहे बँकेत.
मी बँकेत चालले आणि त्या कामाला चालले. मी चालले बँकेत. हा पिशी दे ना, एका अर्धी वर्षी बाजार आणते ना. चिकण्या चिकण्या बायकोला यांनी माहेरी पाठवली आणि माहेरी पाठवली एक बाई बंगाली पटवली.
अजून नाच चांगली काय, अजून नाच एकदा.
म्हणजे याच्यावारी नाचू का मी? काय रे सुनील काका म्हणतो या या कॅडबरीवारी नाच.
वाटील
हा मला कॅडबरी दिली मा हातात आणि मला म्हणे काय या कॅडबरीवारी एकदा नाच.
हम्म.
आ, ते ते गाणं काय रे ते कबाशाच्या तुकड्याचं,
कोणते काय नाव ते नवीन आता आले ना ते व्हायरल झाले गाणं.
कबाशाच्या तुकड्याचं. हा दिल
अरे मम्मी लवकर ये मग बाजार काय काय राहील
बाजार होय बाजार.
सगळं आहे बरं घरात लई नको आणू काही.
लसूण नाही, लसूण तुम्हाला लसूण.
हा
अय शिव धर तुला कशी लागती बघतेच खाऊ ना आता. बा काय चिकट लोळ गोळा आहे माझ्या त्याच्यात, त्या कॅडबरीत.
मला दे मला.
अरे चिकट लोळ गोळा आहे त्याच्यात. मी मला कशी कॅडबरी काय माहित खाऊन पागवा.
डेअरी डेअरी मिल्क कॅडबरी खायची लय भारी.
डेअरी मेड आहे काही.
हा, हा.
मग
तर मित्रांनो मम्मी आले तर आता एवढ्याच बाजारावरून. बँकेत गेलती मग बँकेत जायचं होतं ना तुला
बँकेत बी गेले होते. बँकेतून माझ्या भावाने मला पंधराशे दिले, पंधराशे. हा बघ खटा खटा नोटा दिल्या पंधराशे.
लाडक्या बहिणीची?
चला ना मग जेवायला.
लाडक्या बहिणीच्या आवाके पंधराशे. तुला द्या, तुला कस काय देईन मी?
तुला लागायचे काय पैसे?
नाही नाही देणार नाही तुला मी.
हा, पैसे द्या मला.
हा हा तकम नाही कागदपत्र केले त्या भावाची बहीण झाली. मग बाजार आज आहे ना थोडाच आणलाय.
त्याच्यात टाकलं
काल मढीला गेलते तर ते कानिप नाथाला मढीला, तर मग मढीवरून येता येता तुम्हाला बाजार आणला होता मी काही.
हम्म.
आता थोडाच बाजार आणलाय. हा बघ शेपूची भाजी आणली, हा बघ आंबट चुक्याची भाजी आणली, हा बघ मुरमुरे आणलेत, त्याच्यात शेव आणली, हे गुलाब बांबूचं पाकिट आणले, गुलाब बांबू, आणि हे जिलेबी आणली. आणि अजून काय आणलंय? हा बघ ह्या ककडी आणली, ककड्या आणल्या, ककड्या, बटाटा आणले, हा बघ लसूण आणलाय.
भरपूर आणलं मग.
आणि मग ही आंबट भाजी मला शेपूची लय आवडत असते.
मित्रांनो आता वाजलेले आहेत बारा. तर आता जेवण वगैरे घेतो करून. पिया पण जेवू राहिली, मी पण जेवतो. आता जेवण वगैरे झालं का मग थोडं काम आहे मला.
बाहेर ना मस्त असा पाऊस पडत होता. म्हटलं चला फिरायला जाऊ. तर मला म्हणे की माझ्याकडे पैसेच नाही. त्यांना म्हटलं चला तुम्ही, माझा पेमेंट झालाय, मी आज खर्च करते.
पिया एकटी एकटी खाते काय?
मग काय, मस्त अशी रेडी झाली आणि निघालो
मग.
काय काय खायला?
आम्ही बाजारात. आता बाजार मार्केट एकच झालं ते.
चिकनची भाजी, चपाती, शेवण ते जेवण वगैरे करतो.
असं फिरण्यासाठी निघालो होतो बाहेर, पण बाजार लागला होता.
पिया कसे गप्पा गप्प करू राहिले बघा.
म्हटलं चला तर थोडीफार शॉपिंग पण करून घ्यावी. होतो लेडीज प्रॉब्लेम हो, अशा वस्तू दिसल्या की गप बसत नाही ना, शॉपिंग करावी वाटते.
नमस्कार मित्रांनो, तर आज दिवसभर नुसता पाऊस चालू आहे. आता वाजले दोन अडीच आणि खूपच वातावरण बघा कसं झालं, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. लय वातावरण पावसाचं आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा. मम्मी काय करते?
कुठं चालली?
संडासात चालले.
बाहेर चालली का बाथरूमात?
बाथरूमात गेल्यावर पैसे नाही पडत, बाहेर गेलं ना मग पैसे पडत येत.
मग मी येऊ काय?
<laughs> अरे
बाहेर मोकळ्या वातावरणात जायचं, मोकळ्या वातावरणात.
मी येऊ काय मांग मांग मग पैसे
संडासात वास आणि पैसे नाही पडत,
मला दे ना हजार पाचशे रुपये.
यांचं काय चाललंय दोघांचं काय माहिती.
वास आणि पैसे नाही पडत त्या संडासात. मोकळ्या वातावरणात गेलं का संडासला, मोकळ्या वातावरणात पैसे पडत येत.
हां, मग मी पण जातो आता,
चाळून चाळून चाळून
पावसा पाण्याचं.
मी पण जातो मग आता बाहेर.
चाळून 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 असे हजार हजार काढायचे. मोकळ्या वातावरणात जायचं संडासला.
मित्रांनो खूप भारी जोक झाला आहे मम्मी त्यांचा. मम्मी म्हणते बाथरूममध्ये गेल्यावर पैसे पडत आहेत.
बाथरूम मध्ये गेल्यावर नाही पडत. चालले आता मी शावगावला.
चाल बरं बरं. का शिकते आता?
आता येते त्या पुरीचं काम आहे उलशी स्वबाचं.
बरं बरं.
तर चाललो तर बाथरूमहून आले, पैसे पडले होते बदा बदा.
<laughs>
चालले आता तिकडं शावगावला, येते माघारी पटकन.
बरं बरं.
तुम्हाला काही आणायचं खायला?
नाही काय नको, आता आणलेलं ना सकाळीच.
नको. सुनील काकांनी चाललं तर बघ ते सुनील काकाच्या अंगात तर बाबा तुला सांगते आठ दिवस झाले बाबा तेच कपडे येते.
नवीन ड्रेस घातलेला आहे त्यांनी, तरी तेच ड्रेस घालते.
अजिबात कपडेच बदललीत नाही ते माणूस. त्याला काय करावं काय नाही, कपडेच बदलीत नाही असे, तेच कपडे तेच कपडे. मला तरी म्हणतात का नाही का मावशे, का नाही का तुला तेच कसा गाऊन ये, तेच कसा गाऊन ये. मला म्हणते तर त्या याच्यात काय सबस्क्राईब का काय म्हणतात त्याच्यात कर किरापमध्ये किरापमध्ये म्हणतात मला.
कमेंटमध्ये. हां
म्हणतात मावशी तुला तेच गाऊन आहे का, तेच गाऊन आहे का. पण गाऊन येडा वाकडा ह्या चिखला पाण्याचे गाऊन घालावं लागत इथं. असं कुठं निघल्यावर कशी मी टाकाटक हे बघ ना.
<laughs> ये मग लवकर, पाऊस पडतोय, पावसा पाण्याचं.
आणि मग हा हा येतो येतो
हां. नमस्कार मित्रांनो, आता वाजले सहा. आई आली आहे कामावरून. आई जेवण करते काय? डबा नव्हता नेला काय तो?
हा हा.
आईने नव्हता नेला डब्बा. तर आई आत्ता जेवू राहिली. डबा का नव्हता नेला आई तो सकाळी?
म्हणलं लवकर होईल तर नाही.
बघा आपले कबूतर.
ते बांधते ना का म्हणजे ते तळ खाली लोंबलंय ते.
कोणता कोणसा?
हा ते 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 बांधावा ना तळट खाली आलाय तो.
हा बांधतो ना. आई तू शिवी संग म्हणून भाकर खाते अशी. हं? भाजी नाही का?
असं.
<laughs> नाही आहे वाटतं भाजी. आई खाते शिवी संग भाजी भाकर चपाती. बंपे घरात होय ना.
हॅलो हॅलो, काय ना बाई, आवरू राहिले, बोल ना.
तर मित्रांनो आता वाजलेले साडेसहा. मम्मी ते आलेले आहेत शाहूगावरून. मम्मी लय उशीर केला ग.
मग घर जला दिया मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो तेरा यार मिल गया.
हं?
हाँ मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा यार मिल गया.
मम्मी लय भारी गाणं म्हणलेले आता. <laughs> या गाण्यावर आता लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा वय मम्मी. <laughs>
हाँ मुबारक तुझे जला
आईन ते बसले ते घरात गाणे बघत. त्यांनी ए तन्नू
हे जाते कसं.
आईन ते बसले गाणं ऐकत. प्रिया घाशे ती हे भांडे,
मुबारक तुझे जला दिया मुझे, तुझे तो तेरा यार मिल गया. अरे घे ना, अरे धर ना पोरा.
प्रिया घाशे ती हे भांडे.
घर जला दिया मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो तेरा यार मिल गया. मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा यार मिल गया. मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा यार मिल गया.
<laughs> बस बस. तर मित्रांनो आता कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कसा नाही सांगा कमेंटमध्ये. तर वातावरण बघा कसं झालेलं आहे आता, असं वातावरण झालेलं आहे. तर बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसाचा आपला व्हिडिओ नव्हता आला.
ए हौदातले मासे काढून दे ना दोन चार मला, दोन चार मासे काढून दे ना हौदातले.
दोन चार बरोबर चालतं चालतं.
मला अशा स्वस्त भाज्या खाऊ नाही वाटत, अशा मस्त खाऊ वाटत, स्वस्त नाही मस्त.
हा का? <laughs>